सर्वच पेपर वाचत असताना एकदा एक छोटीशी बातमी दिसली. अवघ्या काही वाक्यांची बातमी होती ती, वाक्यांची, फक्त काही वाक्य. काय बातमी होती? बातमी होती एका 13 वर्षाच्या मुलीचे तिच्या आईनं केस भादरले. मला धक्का बसला की छोटीशी लेक मोठी होते, तिला नटणं मुरडणं आवडायला लागलं होतं म्हणजे. आणि त्याच वेळी ही आई त्याच 13 वर्षाच्या मुलीचे केस कशी काय भादरू शकते? धक्का बसला मला. त्या मुलीवर ती जिथे राहतं त्या शांतीनगर झोपडपट्टीतल्या गुंडांनी अत्याचार केले. भय इथलं का संपत नाही, भाग 2, कळवा शांतीनगर. नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. खूप काही घडत असतं, बरंचसं बिघडतही असतं. अनेक गोष्टी आपल्या कानावर येत असतात. प्रत्येक गोष्ट काही टाइमपाससाठी नसते. त्यातही बिघडणारं असं काही जेव्हा कानावर येतं ना, तेव्हा वेदनाच होतात. सभोवताली होणारे अन्याय, अत्याचार, त्याच्याबद्दलच्या गोष्टी तर खूपच मनाला वेदना देऊन जातात. या भय इथलं का संपत नाही या गोष्टींच्या मालिकेत दुसरी गोष्ट आहे मुंबई शेजारच्या ठाण्यातील कळवामधील शांतीनगरची. मी तेव्हा एका चॅनलला काम करायचो. मॅनेजिंग एडिटर म्हणून काम करताना सर्वच पेपर वाचत असताना एकदा एक छोटीशी बातमी दिसली. अवघ्या काही वाक्यांची बातमी होती ती, वाक्यांची, फक्त काही वाक्य होती, 8-10 असतील फार फार तर, तेवढी नसावी खरं तर, फिलरसारखी छापली गेलेली. काय बातमी होती? बातमी होती एका 13 वर्षाच्या मुलीचे तिच्या आईनं केस भादरले. मला धक्का बसला. योगायोग असा होता की नेमकी त्यावेळी माझी लेकसुद्धा त्याच उमलत्या वयाची होती. मी पाहत होतो तिला की छोटीशी लेक मोठी होते, तिला नटणं मुरडणं आवडायला लागलं होतं म्हणजे. आणि त्याच वेळी ही आई त्याच 13 वर्षाच्या मुलीचे केस कशी काय भादरू शकते? धक्का बसला मला. कुतूहल जागं झालं. मी फोन केला आमच्या ठाणे रिपोर्टरना. त्यांनी सांगितलं, सर, त्या मुलीवर ती जिथे राहतं त्या शांतीनगर झोपडपट्टीतल्या गुंडांनी अत्याचार केले. एवढीशी मुलगी हो, परंतु झाली घटना तशी. आणि पुन्हा ते गुंड जामिनावर आले आणि पुन्हा त्यांनी तिला धमकावण्यासाठी प्रयत्न केला. त्यातूनच मग पुन्हा अशा वासनांध नराधमांचं लक्ष आपल्या मुलीकडे जाऊ नये, त्यामुळे तिला विद्रूप करण्याच्या उद्देशानं तिच्या सख्या आईनंच आपल्या लेकीच्या रक्षणासाठी तिला सुचलं ते हे पाऊल उचललं, तिचे केस भादरून टाकले. मी मुंबईत 40-50 किलोमीटरवर ठाणे, कळवा, तिकडे हे घडतंय. वस्तीचं नाव शांतीनगर. मी ठरवलं तिकडे जायचंच.
परंतु माझा रिपोर्टर बोला, सर जाऊ नका तिथे, ते शांतीनगर नाव असलं तरी गुंडांचा अड्डा येतो. एका बंद पडलेल्या कंपनीच्या रिकाम्या जमिनीवर गुंडांनी मोठी झोपडपट्टी वसवली आहे, बेकायदा अशी. गरीब गरजू येतात, राहतात, करणार काय? महानगरात परवडत नाही, सरकार देत नाही. म्हाडा सिडको सुद्धा बिल्डरसारखे धंदे करू लागलेत, करणार काय गरीब माणसं? जातात अशा झोपडपट्ट्यांमध्ये. मी ठरवलं का आपण का जायचं नाही, आपण गेलंच पाहिजे. कमलेश देवरुखकर आणि मॅक्स महाराष्ट्राचे संस्थापक संपादक रवींद्र आंबेकर हे संपादक म्हणून त्यावेळी तिथे होते. मी मॅनेजिंग एडिटर, ते एडिटर. आम्ही ठरवलं हे कव्हर केलंच पाहिजे. कमलेश देवरुखकर आमचे प्रोडक्शन हेड, त्यांच्याशी संपूर्ण मी चर्चा केली. मनीष आंजर्लेकर त्यांचा सहकारी, तो बोला नाही मी येणारच तिकडे. आम्ही तिथे पोहोचलो आणि जे सांगितलं जात होतं तसंच तिथं अनुभवाला आलं. कोणी कोणी पुढे यायला तयार नव्हतं. तरीसुद्धा मी शेवटी काय केलं, पेपरमध्ये बूम गुंडाळला आणि जाऊन लोकांना विचारायला लागलो. तरीसुद्धा लोक कॅमेरा दूर असताना दिसणार नाही अशा अंतरावर असताना सुद्धा ते कौशल्य मनीष आणि त्या आमच्या व्हिडिओ जर्नलिस्टचं होतं. तरीसुद्धा लोक हा कोण अपरिचित आला, हा काय करतोय म्हणून मला उत्तर देत नाही. असं काही घडलं नाही इकडे, नाही कोणाला कोणत्या मुलीवर काय अत्याचार नाही घडलेत असंच सांगत होते. शेवटी तिचं घर शोधलं, तेही अंदाजानं. तिथं घर म्हणजे काय हो, पत्र्याची शेड, त्यातच दुकान होतं त्यांचं, उदरनिर्वाहासाठी पोट भरण्यासाठी करावं लागतं तसं. तिची आई बसलेली, ती आतमध्ये होती, अवघी 13 वर्षाची. ही गोष्ट आहे ना, ही तिची आणि तिच्या आईची गोष्ट आहे. आधी मला कळलं नव्हतं नेमकं काय, स्पष्ट झालं नव्हतं. तिची आई बोलायला लागली, बसणार कुठे, कोणीवरच बसलो दुकानातले. ते सांगायला लागले. तिनं आधी सांगितलं, तिला जास्त विचारणं मलाही बरं वाटत नव्हतं. मग तिची आई बोलू लागली. तिनं सांगितलं, इथे असे अन्याय अत्याचार नेहमीचेच आहेत, फक्त पीडित बदलतात, गुंड तेच, नराधम तेच माजलेले, काही त्यांना फरक पडत नाही. काही प्रकरणांमध्ये फक्त पोलीस कारवाई होताना दिसते, मात्र का कुणास ठाऊक परत ते गुंड परततात. एवढ्या गंभीर प्रकरणातून परत ते अत्याचार सुरू होतात. त्या मुलीच्या बाबतीत ते घडलं, ते काय करू तुम्हीच सांगा मला. तिला विद्रूप केलं यासाठी की पुन्हा लक्ष जाऊ नये त्यांचं, ही शी घाणेरडी असं त्यांना वाटावं. विचार करा, एक आई आपल्या मुलीविषयी सांगत होती आणि तेही आपल्या मुंबईच्या शेजारी असलेल्या ठाण्यात, आणि काय तर महाराष्ट्र पुरोगामी कायद्याचं राज्य. ती बोलत असताना अचानक ती अशी खाली वाकली. माझ्या शेजारच्या गोणीत एक पिशवी होती, ती पिशवी काढली आणि तिने माझ्यासमोर हात धरला.
हृदय हललं हो, काळीज हललं. तिच्या हातात केस होते आपल्याच लेकीचे. ते मी केस पाहिले आणि हादरलो. एक पराभव मला वाटला तर कापलेले केस म्हणजे या व्यवस्थेचा. काय या गोष्टीचं तात्पर्य काय आहे? पुढे सुद्धा त्या कुटुंबाच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित नंबर बदलला असेल, ती संपर्कात नाही राहिली. आजही मला काळजी वाटते. आता ती मुलगी किमान 26-27 वर्षाची झाली असेल. काय झालं असेल तिचं पुढे? आजही कधी कधी एकटा विचार करतो ना, अशा घटना आठवतो तेव्हा प्रश्न पडतो. यातून शिकायचा धडा काय आहे महत्त्वाचा, की एक शांतीनगरसारख्या झोपडपट्ट्या या कायद्याच्या कक्षेतच नाही आहेत असं वाटतं काही वेळा. तसंच राजकीय नेत्यांसाठी, मग ते स्वतःला कितीही पुरोगामी म्हणावेत, तसे जरी नेते असले ना, या ज्यांना ते प्रतिगामी म्हणतात त्या नेत्यांसारखेच, त्यांच्यासाठी ते फक्त आणि फक्त वोट बँक आहे, माणसांची वस्ती नाही आहे. आणखी काय तर माध्यम, आम्ही पत्रकार, आमच्याकडे सुद्धा आता प्रकार सुरू झाले गेल्या काही वर्षांपासून, दशकांपासून खरं तर, विशेषतः TV आल्यानंतर पुढच्या काही वर्षात अप मार्केट, डाऊन मार्केट म्हणजे खाली. अप मार्केट म्हणजे काय, नरिमन पॉईंट, मलबार हिल, जुहू, तेही जुहूचा पॉश एरिया, अंधेरी, लोखंडवाला, विलेपार्ले, मुलुंड, अशा ठिकाणी काही घडलं ना तो मीडिया मोठं करून दाखवते. आणि तेच धारावीसारख्या झोपडपट्टीत, मुंब्रा कळवासारख्या ठिकाणी, नालासोपारसारख्या ठिकाणच्या झोपडपट्टीत घडलं ना, हां ठीक आहे ना, घे रे ती बातमी, ए टिकरला टाक. जशी ही फिलर झालेली त्यावेळी पेपरमध्येही तसंच होतं अनेक वेळा. तरी आता त्यांच्या आवृत्त्या असतात स्थानिक, त्यात स्थान मिळतं आणि संवेदनशील पत्रकार संपादक असतील तर चांगली ती प्रसिद्ध केली जाते. सांगायचा उद्देश एकच आहे की या घटना अशा जर थांबवायच्या असतील, भय इथलं संपवायचं असेल तर माध्यम, पत्रकार, समाज, पोलीस आणि राजकीय नेते या सर्वांनी सजग होणं गरजेचं आहे. शांतीनगर सारखी गुंडाराज असलेली वस्तीसुद्धा आपलीच आहे, तिथंसुद्धा माणसं राहतात. आज तिथं घडत असेल, त्या नराधमांचं जर असंच बेफाम वागणं तसंच चालू राहिलं तर आज ते तिकडे करतात आहे, उद्या तुमच्या चाळीत, तुमच्या सोसायटीत सुरक्षित असं जे तुम्ही घर, तुमचा फ्लॅट, तुमचा बंगला असतो ना, तिथंसुद्धा ते पोहोचतील. कारण नराधम माजणं म्हणजे तुम्हाला, मला, तुमच्या माझ्या कुटुंबातल्या सर्वांना धोका निर्माण करणार आहे, हे आपण प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. तर आणि तरच भय इथलं संपेल, नाही तर आपण असंच विचारत राहू, भय इथलं का संपत नाही.